नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
रोहित पवार, ह्या तपासामध्ये जर तुझं नाव सिद्ध झालं तर हा धनगर समाज तुला महाराष्ट्रात फिरू देणार नाही आणि तुला तुझी जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
हा इशारा दिला आहे धनगर समाजाचे नेते तथा राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन पुजारी यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाचे आमदार रोहित पवार यांना. धनगर समाज योद्धा भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांचा कार्यकर्ता असलेल्या शरणू हांडे यांचे सोलापूर येथून 2 दिवसांपूर्वी झालेल्या अपहरण आणि मारहाण प्रकरणातील मास्टरमाइंड रोहित पवार असल्याचा आरोप मल्लिकार्जुन पुजारी यांनी केला आहे.
सोलापूरमधील धनगर समाजाचे युवक शरणू हांडे यांचं अपहरण करून खून करण्याचा जो प्रयत्न झाला, सर्वप्रथम मी त्या घटनेचा जाहीर निषेध करतो. हे जे आता जे राजकारण चालू आहे, प्रसार माध्यमाच्या माध्यमातून मी बघितलं का रोहित पवाराचं नाव पुढे येतोय, तर मी रोहित पवारला सांगू इच्छितो, रोहित पवार, आत्तापर्यंत तुमचे आजोबा आमच्या धनगर समाजाचा वाटोळच केलेला आहे आणि धनगर समाजावर वेळोवेळी अन्यायच केलेला आहे आणि तुम्ही आज ते सिद्ध करून दाखवलं का तुम्ही सुद्धा तुमच्या आजोबाच्या पावलावर पाऊल ठेवूनच चाललंय. पण तुला मी सांगू इच्छितो रोहित, कारण तो काळ वेगळा होता, तेव्हा धनगर समाज एवढा सक्षम नव्हता आणि एवढं सुशिक्षित पण नव्हतं, म्हणून ते चालत होतं. पण आता तसं चालणार नाही, कारण धनगर समाज हा सक्षम झालेला आहे. कारण गोपीचंद पडळकर नावाचा जो युवक संघर्ष करून पुढे येऊन आज पूर्ण तुमच्या पवार कुटुंबाच्या विरोधात बोलतोय, म्हणून तुमचं कुठे असं वाटत असेल का गोपीचंद पडळकरच्या आजूबाजूला जे धनगर समाजाचे युवक आहेत आमचे, त्यांना टार्गेट करून त्यांच्यावर हल्ला करून जर त्यांना गोपीचंदपासून लांब केलं तर गोपीचंदची ताकद कमी होईल आणि धनगरांची ताकद कमी होईल, तर ही तुमची गैरसमज आहे. कारण गोपीचंद पडळकर ही जी ताकद तयार झालेली आज आमच्या 3 करोड धनगर समाजाचा एक योद्धा पुढे येऊन जर भांडतोय तर त्याच्या मागे आम्ही समस्त धनगर समाज म्हणून आम्ही आज गोपीचंद पडळकर साहेबांच्या बरोबर आहोत. आणि तुला परत एकदा सांगू इच्छितो रोहित पवार, ह्या तपासामध्ये जर तुझं नाव सिद्ध झालं तर हा धनगर समाज तुला महाराष्ट्रात फिरू देणार नाही आणि तुला तुझी जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. या शरद पवारच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला महाराष्ट्राच्या जनतेने यांना यांची जागा दाखवली तरी पण यांची मस्ती जिरत नाही आहे. कारण ऑन ड्युटी पोलीस अधिकाऱ्यांवरती हाच रोहित पवार कसा अंगावर गेला होता, पूर्ण महाराष्ट्राने बघितलं. ह्याच्यावरून कळतं की तुझी संस्कृती काय आहे आणि तुला कसली शिकवण दिलेली आहे. परत एकदा मी तुला सांगू इच्छितो, कुठेही जा आपण धनगराच्या नादाला लागू नकोस, तुला खूप महागात पडेल. कारण तुमच्या आजोबाला माहिती आहे का धनगर समाज जर ॲग्रेसिव्ह झालं, गोपीचंद पडळकरच्या मागे ताकद उभी राहिली तर येणाऱ्या काळात हा धनगर समाज महाराष्ट्रात राज्य केल्याशिवाय राहणार नाही, ह्या तुम्हाला माहिती आहे. म्हणून हे जर असं करत असाल, खून खराबा करत असाल तर याद राखा, तुम्हाला खूप महागात पडेल, याचा परिणाम भोगावा लागेल.
सोलापूर पोलिसांनी शरणू हांडे अपहरण प्रकरणातील आरोपींच्या मुसक्या आवळल्यानं मल्लिकार्जुन पुजारी यांनी सोलापूर पोलिसांचे आभार मानत यामागील सत्य बाहेर आणावे अशी विनंती पोलिसांना केली आहे.
पोलीस प्रशासनाचं मी अभिनंदन करतो व मनापासून आभार व्यक्त करतो. वेळीच सतर्कतेने पोलिसांनी जर पाठलाग करून आरोपीला पकडलं नसतं तर आमचा धनगर समाजाचा एक युवक आज आमच्यामध्ये नसता. म्हणून मी परत एकदा यांना सांगू इच्छितो, जो कोणी ह्यांचा मास्टर माइंड आहे ह्यांचा पोलीस सखोल तपास करून आमच्या समस्त धनगर समाजाच्या समोर आणावं असं मी पोलिसांना विनंती करतो.
Sharanu hande अपहरण प्रकरणी पोलिसांनी अटक केलेला आरोपी अमित सुरवसे हा धनगर समाजाचा मुलगा आहे. त्यामुळे रोहित पवार हे धनगर समाजातील युवकांमध्ये एकमेकांविरोधात भांडणं लावून देण्याचं राजकारण करत असल्याचा आरोपही यावेळी मल्लिकार्जुन पुजारी यांनी केला आहे.
तुम्हाला काय धनगर समाजाचा पोराला ढाल बनवलं तुम्ही. सुरवासे हा आमच्या धनगराचाच पोरगा आहे, त्याला तुम्ही भडकवले आणि शरणू हांडेवरती अटॅक करून त्याचा मर्डर करायला लावणार होते तुम्ही. तुम्हाला काय शरणू हांडे मेला काय, त्याच्या खुनाच्या आरोपामध्ये हा जेलमध्ये सडला काय, तुम्हाला काय देणं घेणं नाही. धनगर धनगर आपसात लढून मरा तुम्ही, हे असं याच्या पुढे चालणार नाही.
मल्लिकार्जुन पुजारी यांनी समस्त धनगर बांधवांच्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या संपूर्ण प्रकरणाची निपक्षपाती चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
राज्याचे मुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आमची विनंती आहे का समस्त महाराष्ट्रातील 3 कोटी धनगर समाजाच्या वतीने साहेब आम्ही तुम्हाला विनंती करतो का या प्रकरणामध्ये जो कोणी दोषी असेल तो जर आमदार जरी असला तरी त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, निपक्षपातीपणाने त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, ही आमची आपणास विनंती आहे.
शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने धनगर समाजाचा केवळ राजकारणासाठी वापर केलाय, त्यामुळे या पक्षातून धनगर समाज बांधवांनी बाहेर पडावे असं आव्हानही यावेळी मल्लिकार्जुन पुजारी यांनी समस्त धनगर बांधवांना केलं आहे.
आणि माझ्या समस्त धनगर समाजाच्या युवांना मी आज आव्हान करतो, युवकांना, का या शरद पवारच्या राष्ट्रवादीमधून तुरंत ताबडतोब तुम्ही बाहेर निघा. हे तुमचं वापर करणार, त्याच्या पलीकडे काहीच करू शकत नाही. हा मी कळकळीने तुम्हाला सांगतो. गोपीचंद पडळकर सारखा युवक आज पुढे आलाय, त्यांना साथ द्या, समाज म्हणून साथ द्या. आपल्याला कुठल्या पक्षाचे देणे घेणे नाही आहे. गोपीचंद पडळकर कुठल्या पक्षाचे, त्याच्याशी मला काही देणे घेणे नाही आहे. माझा समाज म्हणून गोपीचंद पडळकर पुढे येतोय तर त्या गोपीचंदला सर्वांनी सपोर्ट करा. आणि गोपीचंद नावाचा वादळ हा पवार कंपनी थांबू शकणार नाही, हे मला पूर्ण विश्वास आहे. म्हणून पुनश्च एकदा सर्व समाज बांधवांना सांगू इच्छितो, मी मल्लिकार्जुन पुजारी कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता नसून राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेचा मी अध्यक्ष आहे व धनगर समाजाचा पूर्ण महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये मी सदैव असतो आणि कधीही गरज पडली तरी मी धनगर समाजासाठी सदैव तयार असणार.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.